Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक तिसऱ्या मजल्यावरून पडून मजुराचा मृत्यू, बांधकाम मजुरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. दिनांक 25 फेब्रुवारी पेठ रोड येथील राहू हॉटेलसमोर सुरू असलेल्या पवन हाईट्स या इमारतीच्या बांधकामावर दुर्दैवी घटना घडली. सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास तिसऱ्या मजल्यावर पाणी मारण्यासाठी गेलेल्या किरण खंडेराव अंभोरे, राहणार पिंपळगाव धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा चिंतूर याचा पाय घसरून तो थेट खाली पडला. या दुर्घटनेत त्याच्या डोक्याला आणि पाठीला गंभीर मार लागल्याने त्याला तातडीने नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पवन हाईट्स या इमारतीचे बांधकाम वत्स पंजीभाई पटेल यांच्या देखरेखीखाली सुरू आहे. मृत किरण आपल्या आई वडिलांसोबतच त्या साईटवर राहत होता. मात्र संबंधित ठेकेदार आणि बांधकाम व्यावसायिकांनी मजुरांच्या सुरक्षिततेची कोणतीही व्यवस्था केली नव्हती. साईटवर कुठेही सुरक्षात्मक जाळी बसविलेली नसल्यामुळे हा अपघात घडल्याचा आरोप होत आहे. या दुर्घटनेनंतर मजुरांच्या सुरक्षिततेबाबत बांधकाम व्यावसायिकांच्या निष्काळजीपणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. मजुरांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती साधने न पुरविणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात हवालदार MN Jadhav तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.